आज आपली एम एम आर डी एचे अधिकाऱ्यांसमवेत बैठक होती. यामध्ये एम एम आर डी एमार्फत सुरू असलेले सर्व प्रकल्प जे आहेत त्यांचे कोऑर्डिनेशनसाठी मीटिंग ठेवली होती. प्रामुख्याने ट्रॅफिकचे जे आपल्याला विषय होत आहेत ते कसे मार्गी लावता येईल, M S R D C आणि M M R D A, M S E B यांचे जे विषय होते त्याच्या बाबतीत आपण नियोजन करून अधिकाऱ्यांना योग्य ते निर्देश दिलेले आहेत. पत्रीपूलपासनं गुरुदेव हॉटेलपर्यंतचा जो मेट्रोचं काम आहे ते जेव्हा सुरू होणार आहे तेव्हा रोडचं डायव्हर्शन प्लॅन कसं असेल यासाठी ट्रॅफिक डी सी पी पण उपस्थित होते आणि त्यांनी पण जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. लवकरच थोडा सुरळीत नियोजन सोबत हा जो प्लॅन आहे तो एक्झिक्यूट केला जाणार आहे. एम एम आर डी एमार्फत जो रिंग रूट सुरू आहे त्याचं सेगमेंट फाईव्ह आणि सिक्स ऑलमोस्ट कंप्लीट झाला होता. त्यामध्ये काही डिमॉलिशन्स आहेत ते आम्ही ऑलमो एटी पर्सेंटपर्यंत कंप्लीट केलेले आहेत. त्या रिंग रूटच्या बाबतीमध्ये आता एम एम आर डी एमार्फत पुनःशी एकदा टेंडर काढून जे रिंग रोड बनवण्याचं काम आहे ते सुरू केलं जाणार आहे. यासोबतच आज रोजी सेगमेंट थ्री आणि फोर रिंग रोडचं काम सुरू आहे आणि सेगमेंट आठचाही काम सुरू झालेलं आहे. या बाबतीत ज्या काही अडचणी होत्या with respect to land acquisition त्याच्या बाबतीत डिस्कशन झाला आणि ऑल अधिकाऱ्यांचा बैठकीमध्ये जे लोकं आहेत ज्यांना टी डी आर देऊन आपण जागा ताब्यात घ्यायची आहे त्याच्यावरती डिस्कशन झाली आहे आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई आमचे अधिकारी करणार आहेत आणि रिंग रूट जे आहे ते सुरळीत आणि फास्ट गतीने कंप्लीट होईल यासाठी महानगरपालिकेमार्फत दक्षता घेतली जाणार आहे.
मोबदला घराच्या स्वरूपात असेल, आर्थिक स्वरूपात असेल की टी डी आर स्वरूपात असेल?
आपला डी पी रोडमधला जो टी डी आर जो रिंग रोड आहे त्याचा मोबदला ॲज अ पॉलिसी म्हणून महानगरपालिकेमार्फत टी डी आर स्वरूपात दिला जातो. तरीही मागच्या एक शासनाकडनं आलेली परवानगीच्या अनुषंगाने तिकडे ज्या लोकांचे घर बाधित होत आहे, ज्यामुळे लोक होमलेस होत आहेत, तिकडे त्यांना प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणून घर देण्यात यावं यासाठी बी एस यू पीची इमारतीमधनं परवानगी देण्यात आलेली आहे. ऑलरेडी सेगमेंट फाईव्ह आणि सिक्समध्ये जवळपास आठशे लोकांना आम्ही या पद्धतीने घर अलॉट केलेले आहे आणि उर्वरित रिंग रोडमध्ये पण जे बाधित होणारे पी ए पी आहेत त्यांना या पद्धतीने घर अलॉट केले जाणार आहे.